नमस्कार. हे बघा आज काय बनवायचं. इथं मी मसुराची डाळ आणि मुगाची डाळ घेतलेली आहे पहा. मग आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल ह्या मुगाच्या डाळीपासून आणि मसुराच्या डाळीपासून काय बनवायचं. त्याच्यात मी अजून एक डाळ टाकणार आहे. ही टाकणार आहे तुरीची डाळ. म्हणजे प्रत्येक अशा तिन्ही प्रकारच्या डाळी मोठमोठ भरून टाकलेल्या आहे पहा. अगदी मस्त अशी साधी सोपी रेसिपी आहे. अगदी डाळ व्यवस्थित धुवून घेतले, त्याच्यात एक टॅमॅटो चिरून टाकला आहे, एक मिरचीचे 2 तुकडे करून टाकलेत. आणि आता मी ओतणार आहे पाणी. पाणी बी अगदी आपल्या अंदाजे म्हणायचं 1-1.5 ग्लास असं मी पाणी ओतलेलं आहे पहा. आणि आता त्याच्यात टाकणार आहे थोडंसं तेल. अशा पद्धतीने तुम्ही कधी यापूर्वी बनवली का नाही, नाही सांगता येत आणि केली असेल, पण पहा अशा पद्धतीने जर केली तर खूपच छान आहे. याच्यात मी हळद पावडर टाकलेली आहे पहा. आता इथं कुकर घेतला आहे, कुकरमध्ये आपण ही डाळ मस्त अशी लावून घेऊया बघा. आणि तेल टाकलं की आपली डाळ अगदीच अप्रतिम अशी शिजते बरं का. आणि टोमॅटो टाकायचं कारण काय, टोमॅटो बी पूर्ण शिजून पूर्ण त्याच्यात आहार उतरतो आणि गाळ बी होतो त्याचा मस्तपैकी. कुकर झालेला आहे पहा आणि कुकर थंड झाला आहे. पाहू शकता तुम्ही ही डाळ किती सुंदर अशी अप्रतिम झालेली आहे पहा. चला मग आता बाहेर काढून घेऊया ही डाळ. अगदी साधं सोपं असं हे वरण आहे, खूप छान, अगदी तडकेबाज मस्तपैकी. पाहू शकता आपली डाळ बघा किती गळालेली आहे अगदी पूर्ण, आणि टोमॅटो बी त्याच्यात पूर्ण हे झाले. आता मी एकदा अशी हलवून घेणार आहे चमच्याने. पाहू शकता टोमॅटो आपला एवढा दिसणार नाही, पूर्ण टोमॅटोचा आर त्याच्यात उतरलेला आहे बरं का. एवढी भारी डाळ झालेली आहे. अगदी तुम्ही असा तडका दिला आणि डाळ खाल्ली तरी खूप छान लागणार. चला मग आता इथं गॅसवर पातेलं आपण ठेवूया. हो का, पातेल्यात तेल टाकले. आता टाकते मी मोहरी. मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी छान अगदी मस्त अशी तडतडलेली आहे. जिरेही टाकलेली आहे पहा त्याच्यात, जिरे बी मस्तपैकी फुललेली आहे. आता टाकायचा लसूण. लसूण आधी गोट्याने टेचून घेतला आणि मग सुरीने कट केला आहे बघा काय बारीक लसूण झाला आहे. म्हणजे कसं आहे, लसूण असं साईडला काढायची गरजच नाही पडणार. मग टाकायचे आपल्याला संपूर्ण एक कढीपत्त्याची तिरमी. हे बघा अगदी ताजा कढीपत्ता आहे झाडाचा आणि तोसुद्धा मी आता टाकून दिला. अगदी छान पद्धतीने तडतडला. आता टाकायचा थोडासा हिंग. हिंगाने अगदी छानपैकी डाळीची चव अगदी अप्रतिम लागते पहा. आता टाकायची कोथिंबीर.
आणि आता काय मी हळद वगैरे टाकणार नाही, कारण की आपण आधीच हळद टाकलेली आहे, त्याच्यामुळं हळद टाकायची नाही. अगदी मस्त अशी जबरदस्त फोडणी बसलेली आहे. चला मग आता डाळ ओतून देऊ द्या. बघा अप्रतिम अशी ही डाळ दिसते मस्तपैकी. आणि त्याच्यात टॅमॅटो बी आधीच टाकला आहे, त्याच्यामुळं आत्ता काय टाकलं नाही. मस्त टॅमॅटो बी गळाला आहे त्याच्यात पहा, खूप छान. आणि ही डाळ मैत्रिणो पहा बरं कशी झाली आहे. चवीपुरतं मीठ टाकूया. चला आता डाळीला मस्त अशी आपण आता उकळी घेऊया बरं का. आणि साईडने उकळीसुद्धा फुटायला लागलेली आहे, पाहू शकता तुम्ही. एवढा कडक असा तडका बसला ह्या डाळीला, अगदी अप्रतिम. मग ही डाळ तुम्ही भातासोबत खा, भाकरीसोबत खा, अगदी चपाती चुरूनसुद्धा खा, एवढी छान लागते. अप्रतिम अशी ही डाळ होते. आणि तीन डाळींपासून ही डाळ अगदीच चविष्ट अशी अप्रतिम लागते. खूप हेल्दी पौष्टिक अशी ही डाळ आहे पहा. आणि मुलांसाठी तर खूपच छान डाळ आहे. डाळ आपली अगदीच तयार झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. मैत्रिणी, तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आजची ही मस्त अशी तीन प्रकारच्या डाळ घेऊन डाळ केलेली कशी वाटते ते सुद्धा मला सांगा. पहा बरं, अगदी खळखळून अशी उकळी आलेली. चला आता मी तुम्हाला हो का मस्त अगदी वर तवंग बी किती भारी झाला आहे. चला डाळ तर काढून दाखवली, बघा किती छान डाळ झाली, अगदी मस्त अप्रतिम अशी डाळ झालेली. मग सांगा तुम्ही आज तुम्हाला ही डाळ कशी वाटली. बघा बरं किती सुंदर झालेली वाटते ना छान, आणि खूपच छान भाताबरोबर खायला ही डाळ. चला मग उद्या भेटूया, बाय.